मुलांनो, तुम्ही धरण बघितले. धरणातले पाणी छोट्या छोट्या कालव्यांच्या मदतीने सगळीकडे पाठवले जाते. पुढे नळांचं जाळं असतं. अनेक नळांमधून अनेक घरांपर्यंत पाणी पोहोचतं. आपल्या शरीरातही रक्तवाहिन्यांचं म्हणजे रक्त वाहून नेणाऱ्या नळ्यांचं जाळं असतं. म्हणजे श्वसनामुळे हवेतील ऑक्सिजन वायू रक्तात येतो. तो या नळ्यांमधून शरीरभर पोचवला जातो. पचनक्रियेमुळे तयार झालेले पोषक पदार्थ रक्तात मिसळतात. ते या नळ्यांमधून शरीरभर पोचवले जातात. ऑक्सिजनच्या मदतीने या पदार्थांचे मंद ज्वलन होते. त्यातून निर्माण झालेली ऊर्जा शक्ती शरीराला मिळते. रक्त शरीरभर पसरण्याची क्रिया सतत चालू असते. रक्ताला सतत वाहते ठेवण्याचं काम हृदय करते. हृदयाचं आकुंचन होणं आणि शिथिलीकरण होणं हे सतत चालू असतं. हृदयाचं आकुंचन म्हणजे हृदयाचं आकारमान कमी होणं आणि शिथिलीकरण म्हणजे हृदयाचं आकारमान पुन्हा होतं तसं होणं. आपलं हृदय एखाद्या पंपाप्रमाणे काम करतं. हृदयाचे आकुंचन आणि शिथिलीकरण आलटून पालटून न थांबता होत असतं. हृदय आकुंचन पावलं की हृदयातील रक्त रक्तवाहिन्यांमध्ये ढकलले जाते. पुढच्या प्रत्येक आकुंचनाच्या वेळी ते पुढे पुढे ढकलले जाते. हृदयाच्या प्रत्येक आकुंचनाला हृदयाचा ठोका म्हणतात. ऑक्सिजन असलेले शुद्ध रक्त शरीराला देणं आणि कार्बन डायऑक्साईड मिसळलेलं अशुद्ध रक्त हृदयाकडे येणं ही क्रिया सतत चालू असते. याप्रमाणे शरीरात रक्त सतत फिरत ठेवण्याच्या क्रियेला रक्ताभिसरण क्रिया म्हणतात. हृदय आणि रक्तवाहिन्यांचं जाळं याला मिळून रक्ताभिसरण संस्था असं म्हणतात.
चेतासंस्था. आपल्याला चटका बसला तर आपला हात चटकन मागे घेतला जातो. श्वास घेणं आणि उच्छ्वास सोडणं हे आपोआप चालू असतं. आपल्याला भूक लागली आहे हे आपल्याला समजतं. हे कसं होतं? मुलांनो, आपण काही कामं आपल्या इच्छेप्रमाणे म्हणजे आपल्याला हवी तशी करतो. उदाहरणार्थ धावणं, बोलणं, लिहिणं. मात्र काही कामं शरीराकडून आपोआप होत असतात. उदाहरणार्थ चेंडू अंगावर आला तर आपोआप पटकन हात पुढे येतात आणि लागू नये म्हणून आपण आपलं डोकं बाजूला घेतो. श्वसनक्रिया, पचनक्रिया आणि आपले हृदयाचे काम आपोआप होत असते. आपल्या शरीरात अनेक तंतूंचं म्हणजे बारीक दोऱ्यांसारख्या धाग्यांचं जाळं आहे. या तंतूंना चेतातंतू असं म्हणतात. हे तंतू एकमेकांना जोडलेले असतात. ते मेंदूलाही जोडलेले असतात. मेंदू आणि शरीराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये सतत संपर्क असतो. यासाठी एकमेकांमध्ये ते संदेशाची देवाणघेवाण करत असतात. मेंदू आणि चेतातंतूंचं जाळं यांना एकत्रितपणे चेतासंस्था असं म्हणतात. शरीरातील सर्व कामांवर लक्ष ठेवावं लागतं. यालाच समन्वय साधणं असं म्हणतात. असा समन्वय साधण्याचं महत्त्वाचं काम मेंदू करतो. श्वसन संस्था, पचन संस्था, रक्ताभिसरण संस्था या सर्वांमध्ये समन्वय ठेवणारी संस्था म्हणजे चेतासंस्था. आपल्या शरीरात अशा अनेक संस्था आहेत. उदाहरणार्थ शरीराला आधार आणि आकार देणारी, महत्त्वाच्या इंद्रियांचं रक्षण करणारी अस्थिसंस्था, तसेच शरीरातले टाकाऊ पदार्थ शरीराबाहेर टाकणारी उत्सर्जन संस्था. या सर्व इंद्रिय संस्था एकमेकांशी संबंधित असतात. म्हणून आपल्या शरीरात एखाद्या इंद्रिय संस्थेचं काम व्यवस्थित झालं नाही तर इतर इंद्रिय संस्थांवर त्याचा परिणाम होतो. पारिभाषिक शब्द: रक्ताभिसरण, आकुंचन, शिथिलीकरण, मंद ज्वलन, हृदयाचा ठोका, चेतासंस्था, चेतातंतू, समन्वय अस्थिसंस्था.
आपण काय शिकलो? शरीरात रक्त सतत फिरत ठेवण्याच्या क्रियेला रक्ताभिसरण क्रिया असं म्हणतात. हृदय आणि रक्तवाहिन्यांचं जाळं याला मिळून रक्ताभिसरण संस्था असं म्हणतात. हृदयाच्या आकुंचन आणि शिथिलीकरण या क्रियेमुळे रक्त शरीरभर फिरत असतं. आपल्या शरीरात रक्तवाहिन्यांचं जाळ आहे, त्यामुळे शरीरातील ऑक्सिजन वायू आणि अन्नातील पोषक पदार्थ शरीरातील इतर भागात पोहोचवले जातात. आपल्या शरीरातील सर्व कार्य योग्य पद्धतीने करणं आणि त्यांच्यात समन्वय साधणं हे काम चेतासंस्था करते. मेंदू आणि शरीरातील इतर भाग एकमेकांशी अनेक तंतूंनी जोडलेले असतात. यांनाच चेतातंतू म्हणतात. ते संदेशवहनाचं काम करतात. श्वसन संस्था, पचन संस्था, रक्ताभिसरण संस्था या सर्वांमध्ये समन्वय ठेवणारी संस्था म्हणजे चेतासंस्था. स्वाध्याय. रिकाम्या जागा पूर्ण करा. शरीरात रक्त सतत फिरत ठेवण्याच्या क्रियेला टिंबटिंब म्हणतात. समन्वय साधण्याचे महत्त्वाचे काम टिंबटिंब करतो. मेंदू आणि चेतातंतू यांच्या जाळ्याला एकत्रितपणे टिंबटिंब म्हणले जाते. मी कोण ओळखा. मी रक्ताला सतत वाहते ठेवण्याचे काम करतो. मेंदूचा संदेश मी सगळ्यांपर्यंत पोहोचवतो. मी समन्वय साधतो. मी ऑक्सिजन आणि पोषक द्रव्य सगळ्यांपर्यंत पोहोचवतो.